मंडळी नमस्कार. आज आहे शुक्रवार आणि शुक्रवार म्हटलं की मग नॉनव्हेज खायची इच्छा होते. वारानुसार आपले मूड पण बदलत असतात. आज हे खायचं, आज ते खायचं, पण आज मुलांना काहीच खायचं नव्हतं. तर म्हटलं चला आज फक्त वरण भात करते आणि वरण भातासाठी तोंडी लावण्यासाठी आज आम्ही ताजी ताजी मच्छी आणलेली आहे. तर आपण सुरमई आणलेली आहे आणि ओले बोंबील मिळाले छानपैकी ताजे होते म्हणून तर ते घेऊन आलेलो आहे. तर सुरमई आपल्याला हिरव्या मसाल्यात करायची आहे. त्याच्यासाठी हे लसूण, आलं, हिरवी मिरची, जिरा आणि कोथिंबीर याचं आपल्याला वाटण करायचं आहे. आणि हळद लागणार आहे, धना जिरा पावडर लागणार आहे, मीठ आपण चवीनुसार दोन्ही फिशला थोडं थोडं लावणार आहोत. आणि कढीपत्ता आहे तो आपल्याला तेलावरती जेव्हा आपण फ्राय करू तेव्हा आपल्याला थोडा थोडा कढीपत्ता टाकून फ्राय करायचा आहे. आणि दुसरं आपण बोंबलासाठी लाल वाटण करणार आहोत. तर त्याच्यासाठी आलं लसणाची पेस्ट, हळद, धना जिरा पावडर, आगरी कोळी मसाला आणि लाल तिखट घेतलेला आहे. आणि हा लिंबाचा रस दोन्ही मच्छींना आपण लावणार आहोत. आणि कोथिंबीर थोडीशी गार्निशसाठी म्हणून, नाही घेतली तरी चालेल. आणि आपण घेतलेला आहे एक वाटी बारीक रवा, एकदम बारीक रवा आहे हा. आणि थोडंसं त्याच वाटीने अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे आपल्याला मिक्स करायचं आहे नंतर. तर मी हळूहळू एक एक स्टेप तुम्हाला दाखवते. तर सुरुवातीला आपण हिरवं वाटण करून घ्यायचं आहे. तर मी आठ ते दहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, एक ते दीड इंच आलं घेतलेलं आहे, पंधरा वीस लसणाच्या पाकळ्या आणि एक चमचा याच्यामध्ये जिरं घातलेलं आहे. तर हे आपण एकदम मस्तपैकी वाटून घेऊया. थोडंसं पाणी घालते मी, एकदम थोडं, एकदम पातळ पण आपल्याला करायचं नाहीये, नाहीतर ते आपल्या मच्छीला चिटकून राहणार नाही. त्याच्यामुळे एकदम थोडंसं पाणी घालून वाटलं जाईल इतपत पाणी घालून हे बघा अशी ही मी पेस्ट करून घेतलेली आहे. तर आता आपण ही आपल्या मच्छींना लावून घेऊ. त्याआधी आपल्याला मच्छीला लिंबाचा रस आणि थोडंसं मीठ लावून चोळून घ्यायचं आहे. तर मी एक दोन चमचे लिंबाचा रस टाकून घेते आणि थोडंसं आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर पहिले मी लिंबाचा रस व्यवस्थित याला लावून घेते आणि त्याचबरोबर थोडंसं मीठ पण याच्यात टाकून घेते. सुरमईला आपल्याला थोडंसं जास्त मीठ घालायचं आहे आणि बोंबीलमध्ये आपल्याला नाही मीठ घातलं तरी चालेल. आपण जे बोंबीलला वरून कोटिंग करणार आहोत त्याच्यामध्येच मीठ घालायचं, कारण की बोंबील असेच ऑलरेडी खूप खारट असतात, त्याच्यामुळे मीठ अंदाजेच टाकायचं. तर आता मीठ आणि लिंबू लिंबाचा रस चोळून झालेला आहे. तर मी हळद घालून घेते.
आणि त्यानंतर आपल्याला धनाजिरा पावडर घालायचा आहे. हे आपल्याला हिरवं वाटण लावून आपल्याला ही फ्राय करायची आहे, त्याच्यामुळे मी लाल कुठलाच मसाला याच्यामध्ये घालत नाहीये कलरसाठी, त्यामुळे आपल्याला हिरवाच मसाला घालायचा आहे. म्हणजे ही मच्छी पण छान दिसते फ्राय झाल्यानंतर आणि चवीला तर अगदी उत्तमच लागते. तर आता आपण हे हिरवं वाटण घालून घेऊया. तर अंदाजे तुम्हाला कसं तिखट हवंय काय त्या म्हणजे तेवढ्या क्वांटिटीनुसारच मसाला याच्यामध्ये घालायचा. तर मी लवंग्या मिरच्या घेतलेल्या होत्या, त्याच्यामुळे आता मच्छी आपली किती आहे त्या अंदाजेच मी बघते आता मला किती लागत आहे याला लावण्यासाठी हे वाटण. तर प्रथम आता मी लावून घेते आणि मला अजून वाटलं तर मी अजून थोडंसं घेऊन आणि अजून लावेल. व्यवस्थित अशी आपली मच्छी झालेली आहे बघा, मसाला लावून झालेला आहे वाटण आपलं. आता आपण बोंबीलला पण याच प्रकारे वाटण लावून घेऊ. तर प्रथम आपण बोंबीलचं वाटण बनवून घ्यायचं आहे. तर आलं लसणाची मी पेस्ट घेते, दोन चमचे ही पेस्ट घेतली होती आपण. त्यामध्येच आता आपल्याला मसाले ऍड करायचे, हळद आणि धना जिरा पावडर आणि त्याचबरोबर आपल्याला आगरी कोळी मसाला आणि लाल काश्मीरी लाल तिखट घालायचं आहे. तर एक चमचा हळद, एक चमचा धणेपूड, एक चमचा तिखट आणि दोन ते तीन चमचे आगरी कोळी मसाला आणि हा एक चमचा छोटा चमचा मी ही जी आपण हिरवी पेस्ट बनवली होती ती मी घालून घेत आहे. आणि थोडंसं एकदम थोडंसं चवीपुरतं मीठ याच्यामध्ये घालते आणि आपल्याला याला कालवून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. जर हे कालवलेलं मिश्रण जर घट्ट वाटलं तर मी थोडंसं पाणी टाकेल याच्यामध्ये. मला पाण्याची गरज पडली नाही, पण तुम्ही करताना जर तुम्हाला वाटलं घट्ट आहे तर थोडंसं तुम्ही पाणी घालून याला पातळ असं बनवू शकता. तर आता आपण बोंबीलला पण सेमच प्रोसेस करणार आहोत. थोडासा लिंबाचा रस बोंबीलला लावून आणि थोडंसं वाटलं तर मीठ लावा, नाही लावलं तरी काही हरकत नाही, हे बरोबर होणार आहे कारण की बोंबील खारेच असतात. तर आता आपण बोंबीलला पण हा मसाला लावून घेऊया. तर बोंबीलला पण सगळीकडे मागून पुढून सगळीकडून हा मसाला व्यवस्थित असा लावून घ्यायचा आहे. तर मी एक दाखवते तुम्हाला आणि बाकीचे मग लावल्यानंतर तुम्हाला मी दाखवते पूर्ण. बघा याप्रमाणे असं व्यवस्थित कोट करून घ्यायचा आहे मसाल्यांनी. इतकी छान अशी ही म्हणजे वरण भाताबरोबर हे फ्राय मच्छी इतकी छान लागते ना, खूपच मस्त लागते. आणि ओले बोंबील तर मग ओले बोंबीलला तर कोणाचीच तोड नाहीये. ओले बोंबील म्हटल्यावरती वा एकदम मस्त ते कुरकुरीतच होतात आणि चवीला पण खूप छान लागतात. मला तर फार आवडतात ओले बोंबील. तर बघा मी लावून घेतलेला आहे ओल्या बोंबलांना पण आणि सुरमई पण आपण व्यवस्थित मसाल्यामध्ये कोट करून घेतलेली आहे. तर आता आपल्याला जे वरतून रव्याचं जे त्याला कोट करायचं आहे ते आपण रवा आणि तांदळाचं पीठ असं मिक्स करून घेऊया आणि त्याचे पण आपल्याला दोन भाग करायचे आहेत. तर दोन भाग का करायचे ते मी सांगते तुम्हाला. तर हे बघा, याप्रमाणे असे दोन भाग मी करून घेतलेले आहेत. एक आपल्याला बोंबीलसाठी वापरायचा आहे आणि एक भाग आपल्याला सुरमईसाठी वापरायचा आहे. तर आता बोंबीलला जो आपल्याला वापरायचा आहे त्याच्यामध्ये मी आगरी कोळी मसाला घालून घेते आहे आणि थोडंसं तिखट घालते आहे. हा जो लाल मसाल्याचा जो रवा रव्यामध्ये आपण लाल मसाला घातला तो आपल्याला बोंबीलसाठी वापरायचा आहे. आणि हे मी हळद आणि थोडंसं मीठ दोन्ही याच्यामध्ये थोडं थोडं मीठ घालून घेते मी. तर हळद जे ज्या रव्यामध्ये मी घातलंय ते आपल्याला सुरमईला लावायचं आहे, कारण की आपल्याला सुरमई हिरव्या वाटणामधली फ्राय करायची आहे, त्याच्यामुळे तिचा कलर चेंज व्हायला नको. आणि बोंबीलसाठी आपण लाल रव्याचं मिश्रण केलेलं आहे. तर आता आपण कोट करून घेऊया व्यवस्थित मच्छी. सगळीकडून रवा व्यवस्थित असं लावून घ्यायचा, हाताने दाबून दाबून याला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे आपल्याला सगळीकडून, कुठूनच राहायला नको. तर बघा, याप्रमाणे मी सगळी मच्छी लावून घेते. तर सुरमई आपल्याला व्यवस्थित याच्यामध्ये कोट करून घ्यायची आणि बोंबील पण मी त्याचप्रमाणे कोट करून घेते लाल रव्यामध्ये. हे बाबा, बोंबील पण आपल्याला व्यवस्थित हाताने दाबून दाबून रव्याने पूर्णपणे कोट करायचा आहे. अतिशय कुरकुरीत होते, अजिबात फेल जात नाही, तुम्हाला पाट्याखाली दाबायची गरज नाही, काहीच नाही. फक्त रवा तांदळाचं मिश्रण घ्यायचं, याला लावायचं आणि हे बघा झालेलं आहे. आता आपण फ्राय करायला घेऊया. तर मी मोठा तवा ठेवलेला आहे, मोठ्या तव्यावरती मी दोन्ही मच्छी तुम्हाला दाखवत आहे फ्राय करून. तर प्रथम आपल्याला आता याच्यावरती तेल टाकून घ्यायचं आहे. तेल आणि मेन म्हणजे हे फ्राय करण्यासाठी आहे ना, तेल एकदम कडकडीत सुरुवातीला कडकडीत गरम झालेलं पाहिजे, म्हणजे आपली जी मच्छीची जी बाजू आहे ती एकदम कुरकुरीत अशी फ्राय होते. त्याच्याशिवाय म्हणजे ती एक बाजू पूर्ण फ्राय होईपर्यंत आपल्याला तिला पलटवायचं नाही, म्हणजे मग कुरकुरीत होते आणि आपण जे रव्याचं जे त्याला कोट केलेलं आहे ते अजिबात तेलामध्ये सुटून येत नाही. नाहीतर मग काय होतं, बऱ्याचदा आपलं तेलही तापलेलं नसतं आणि आपण घाई पण करतो लगेच पलटवण्याची, तर ते सगळं रव्याचं कोट सगळं निघून जातं, तेलामध्ये सगळं मिक्स होऊन जातं, त्याच्यामुळे तेल पण आपलं लगेच खराब होऊन जातं. तर बघा आता तेल तापलेलं आहे, चांगलं कडकडीत तापवलेलं आहे, त्याच्यावरती कढीपत्त्याची पानं मी घातलेली आहे आणि आता याच्यावरच आपल्याला फिश ठेवायचे आहेत. तर कढीपत्त्याची पानं घातली ना तर एक वेगळीच टेस्ट आपल्या मच्छी फ्रायला येते आणि ती टेस्ट फार छान लागते चवीला, म्हणजे खूपच छान लागते, मुलांना तर फार आवडतात. तर बघा याप्रमाणे मी पहिले तेलामध्ये ठेवत आहे आणि मग मागे असं सरकवून आणते. म्हणजे याच्याने काय होतं, व्यवस्थित असं ते जे कोटिंग आहे मच्छीचं ते व्यवस्थित असं फ्राय पण होतं आणि मच्छीला व्यवस्थित चिटकून राहतं, निघत नाही अजिबात. तर मी सहा सुरमई ठेवून घेते आणि बाकी आपण बोंबील पण मी तुम्हाला दाखवते बोंबील कसे फ्राय करायचे ते. आपण पहिले बघितलीच होती बोंबील फ्रायची रेसिपी, पण मी ती पूर्ण तुम्हाला स्टेप बाय स्टेप पूर्ण प्रोसेसने सांगितलेली. आणि कधी तुम्हाला घाईघाई असेल, लवकर जर बोंबील फ्राय खायचं असेल तर तुम्ही ही झटपट रेसिपी बनवू शकता. हे पण अजिबात फक्त तेलच कडकडीत गरम पाहिजे, अजिबात तुमचे बोंबील म्हणजे मऊ होणार नाही, त्याचं कोटिंग निघणार नाही, काही नाही, एकदम कुरकुरीत अशी फ्राय होतील. तर बघा आपण करूया एकदम कुरकुरीत, तुम्हाला दिसेलच. तर याप्रमाणे मी अशी मच्छी ठेवून घेते आणि आपल्याला ही जी बाजू आहे जी आपण तव्यावरती टाकलेली आहे ती बाजूच पहिले व्यवस्थित तेलावरती आपल्याला छानपैकी फ्राय करून घ्यायची आहे. मी थोडं थोडं गरम तेल मी मच्छींवरती टाकून घेते, जरा एकदम थोडं थोडं नॉर्मल असं. आणि हा तवा मोठा असल्यामुळे गॅसची फ्लेम पूर्ण तव्याला पोहोचत नाहीये, तर मी पकडणे याला फिरवून फिरवून व्यवस्थित असं फ्राय करून घेते गॅसच्या फ्लेम जवळ नेऊन नेऊन. तर बघा तुम्ही दिसतच असेल तुम्हाला. याच्याने काय होतं ना, व्यवस्थित ती खालची बाजू तळली जाते आणि आपण जेव्हा यांना पलटवतो तेव्हा अजिबात तव्याला ते चिकटलेलं नसतं. तर बघा याप्रमाणे व्यवस्थित असं एक एक दोन दोन मिनिटं मी सगळ्या बाजूने गॅसच्या फ्लेमवरती आणून ही बोंबील आणि सुरमई फ्राय करून घेत आहे. हा हिरवा मसाला वापरून तुम्ही पापलेट फ्राय पण करू शकतात, बांगडा फ्राय पण करू शकतात, खूप छान लागतं. मी अजून कधी आणली दुसरी मच्छी प्रॉन्स वगैरे तर तुम्हाला दाखवेन मी फ्राय करून. आणि हे बघा आता आपली एक बाजू झालेली आहे पूर्णपणे फ्राय. तर आता मी दुसरी बाजू तव्यावरती टाकते आणि बघा आपलं कोटिंग थोडं सुद्धा निघालेलं नाहीये, व्यवस्थित मच्छी अलगद अशी निघून आलेली आहे. तर दुसरी बाजू पण व्यवस्थित अशी आपण छानपैकी फ्राय करून घेऊया.
हे बघा, बोंबील किती मस्त आणि कुरकुरीत झालेले आहे आणि अजिबात तव्याला चिकटलेलं नाहीये आणि तेल पण बघा आपलं अजिबात खराब झालेलं नाहीये. म्हणजे रव्याचं जे काही मिश्रण आहे ते तेलामध्ये अजिबात सुटलेलं नाहीये. तर मी याच पद्धतीने पुन्हा ते गरम तेल आहे ते साईड साईडने थोडंसं मच्छींवरती, हे बघा थोडंसं मा चम्मचमुळे जरा माझं बोंबील आहे ते थोडंसं तुटलेलं आहे, पण काही हरकत नाही. झालेलं तर एकदम कुरकुरीत आहे, तुम्हाला दिसतच असेल एकदम कुरकुरीत असं झालेलं आहे. तर आता आपण जी तव्याकडच्या काठाकडे जी बाजू आहे ती बाजू आता आपण आतल्या साईडने करणार आहोत आणि मग फ्राय फ्राय होऊ द्यायचं याला दोन ते तीन मिनिटं. तर काठाकडची बाजू आता आतल्या साईडने करायची सगळ्या मच्छींची, म्हणजे ही बाहेरच्या बाजूने पण व्यवस्थित अशी शिजली जाईल. बघा दिसायला पण किती एकदम टेम्पटिंग दिसत आहे आणि चवीला तर मग खूपच छान एकदम. म्हणजे याच्यावरती मस्तपैकी लिंबाचा रस पिळायचा, सोबत फ्लावर कांदा यांचं सलाड घ्यायचं आणि वा म्हणजे एकदम मस्त. तुम्हाला कधी कंटाळा आला असेल तर फक्त ही डिशच.